Shinde शहांच्या भेटीनं चर्चांना उधाण. भेटीवेळेस फडणवीस नागपुरात तर Ajit Pawar बारामतीत. अजित पवारांची तक्रार केल्याची चर्चा. शहांकडून वारंवार शिवरायांचा एकेरी उल्लेख. शहा औरंगजेबाच्या थडग्याला समाधी म्हणतात. संजय राऊतांसह आदित्य ठाकरेंची टीका. संजय राऊतांच्या शहांवरील टीकेनंतर Mahayuti चे नेते आक्रमक. राऊतांना इसबगोल भेट देणार शेलारांचं विधान, तर राऊत जळतं लाकूड म्हणत म्हस्केंचंही प्रत्युत्तर. शरद पवारांना उद्देशून अजित पवारांची टोलेबाजी. काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय काम चालत नाही, अजित पवारांचं मिश्किल विधान. टँकर चालकांच्या संपावर अद्याप तोडगा नाही. आदित्य ठाकरेंचा मोर्चा काढण्याचा इशारा. टँकर चालकांच्या मागण्या पूर्ण करण्याची मागणी. मुंबईत ठाकरे गटाला शिवसेनेचा धक्का. संजना घाडींचा शिवसेनेत प्रवेश. ठाकरे गटात गळचेपी, संजना घाडींचा आरोप. विशाल गवळीची तळोजा कारागृहात आत्महत्या तर हत्या केल्याचा कुटुंबियांचा आरोप. जे जे रुग्णालयात शवविच्छेदन पूर्ण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीची जय्यत तयारी. भीमसैनिकांमध्ये उत्साह. ठिकठिकाणी निघणार मिरवणुका.